Ganpati Bappa Morya. The stories या माझ्या मराठी युट्यूब चॅनलवरती जगभरातून बघणाऱ्या सगळ्या माझ्या माणसांचं मी अगदी मनाच्या कोपऱ्या कोपऱ्यातून स्वागत करते. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या आपल्या द स्टोरीजला. भारतात असा एक समज आहे की कोणत्याही व्यक्तीने राजवस्त्र परिधान केली की मग ती व्यक्ती पुरुष असो अथवा स्त्री, तिने संन्यस्त वृत्ती धारण करावी अशी अपेक्षा असते आणि अत्यंत न्यायी वृत्तीने वागावं. कोणत्याही राजाचं जीवन हे एखाद्या संन्याशासारखंच असतं. न्यायदानाचं काम करणाऱ्या त्या स्त्रीच्या किंवा त्या पुरुषाच्या मनात विरक्तीची भावना असावी लागते. असं म्हणतात की एखाद्या सिंहासनावर जेव्हा एखादा उत्तम शासनकर्ता बसतो तेव्हा कालांतराने त्या शासनकर्त्याचे गुण त्या सिंहासनामध्ये सुद्धा येतात. त्यामुळे त्या सिंहासनावर बसणाऱ्या पुढच्या पिढ्यांमध्ये सुद्धा ते सर्व गुण संक्रमित होतात आणि त्यामुळेच त्या व्यक्ती योग्य निर्णय घेऊ शकतात. अशा प्रकारच्या राजसिंहासनाला पूर्वी धर्मसिंहासन असं म्हणत असत. खूप खूप वर्षांपूर्वी पांडवांकडे अशा प्रकारचं धर्मसिंहासन होतं. पांडवांचा सर्वात वडील भाऊ युधिष्ठिर हा धर्मसिंहासनावर बसून न्यायनिवाड्याचं काम करत असे. महाभारत युद्धानंतर मात्र ही परिस्थिती बदलली. त्यानंतर हे सिंहासन उज्जैन नगरीला नेण्यात आलं आणि मग ते विक्रमादित्याच्या दरबारात ठेवण्यात आलं. याच सिंहासनावर बसून विक्रमादित्य राजाने न्यायनिवाड्याचं काम केलं. राजा विक्रमादित्य आपल्या समतोल विचारधारणेसाठी आणि आपल्या निपक्षपाती वृत्तीसाठी प्रसिद्ध होता. परंतु त्याच्या मृत्यूनंतर त्याच्या राजधानीत बरेच बदल घडून आले आणि त्या काळातच हे सिंहासन कुठेतरी हरवलं. त्यानंतर कित्येक शतकं लोटली. एक दिवस एक म्हातारा माणूस रस्त्याने जात असताना त्याला काही गुराखी एका जागी बसलेले दिसले. त्याने जवळ जाऊन पाहिलं तर ती गुराख्यांची पोरे एकमेकांशी भांडत होती. तो म्हातारा रस्त्यात थांबून त्या मुलांचं भांडण पाहू लागला. तेवढ्यातच त्यांच्यातलाच एक मुलगा म्हणाला की तुम्ही सगळे थांबा बरं, भांडू नका, मी तुमचा न्यायनिवाडा करतो. त्यानंतर क्षणभर विचार करून तो मुलगा पुढे म्हणाला, पण हो, न्यायनिवाडा करण्यासाठी न्यायाधीशाने एका विशिष्ट जागी बसलं असलं पाहिजे. मग त्या मुलाने आजूबाजूला पाहिलं, जवळच एक टेकाड होतं. मग तो मुलगा त्या टेकाडावर चढून सर्वांपेक्षा उंच जागी जाऊन बसला. त्या जागी बसल्यावर त्या मुलाच्या आवाजात एकदम बदल घडून आला. तो गंभीर आवाजात बोलू लागला. त्यानंतर काही वेळातच त्याने त्या मुलांचं भांडण अतिशय कौशल्याने सोडवलं. अशा प्रकारे न्यायनिवाडा करून झाल्यावर तो मुलगा त्या ठिकाणावरून उतरून खाली आला आणि पुन्हा मुलांचं मूल होऊन खेळू लागला. असाच थोडा वेळ गेला आणि पुन्हा काही वेळाने दुसऱ्या कुठल्या तरी विषयावरून पुन्हा त्या मुलांमध्ये भांडण सुरू झालं. आता यावेळी दुसरा एक मुलगा उठून म्हणाला, या खेपेला न्यायाधीशाचं काम मी करणार. मग पुन्हा तो नवीन मुलगा त्याच ठिकाणावर चढून त्या ठिकाणी जाऊन बसला. काही क्षणांतच त्याने अगदी योग्य निर्णय दिला.
तो वयस्कर माणूस हे सर्व अगदी नवलाने बघत उभा होता. त्याच्या मनात आलं, कदाचित योग्य निर्णय देण्याचं काम ही जागाच करत असेल आणि तिथे बसलेला तो मुलगा करतच नसेल. काही वेळाने तो म्हातारा माणूस आपल्या गावात परत गेला. जाता जाता त्याने पाहिलं तर गावच्या पंचायतीसमोर एक मोठा तंटा उद्भवला होता. तो वयस्कर माणूस तिथे पोहोचल्यावर सर्वजण निर्णयासाठी त्याच्याकडेच पाहू लागले. तो माणूस वयोवृद्ध होता आणि गावातील सर्वच लोक त्याचा आदर करत असत. तेव्हा आता झालेल्या प्रकरणामध्येच त्यांनी काय तो निर्णय द्यावा असं सर्वांना वाटत होतं. मग तो माणूस सर्वांना म्हणाला, तुम्ही सर्वजण माझ्याबरोबर चला. आपण सगळे इथून जवळच असलेल्या एका टेकडाकडे जाऊ आणि तिथे गेल्यावरच मी माझं न्यायदानाचं काम करेन. त्यानंतर तो माणूस स्वतःच त्या टेकडावर चढून बसला आणि त्या उंच जागेवर बसल्यावर त्याने त्या तंट्याविषयी योग्य तो निर्णय दिला. त्याने दिलेल्या निर्णयाने त्या सर्वांचं समाधान झालं. मग आपल्या लक्षात आलेली गोष्ट त्या माणसाने त्या सर्व गावकऱ्यांना सुद्धा सांगितली आणि बघता बघता ही गोष्ट पंचक्रोशीत पसरली. या टेकडावर बसून न्यायदानाचं काम केलं की न्याय देणारा माणूस अगदी योग्य न्याय देतो असं सर्वजण एकमेकांना सांगू लागले. असा बराच काळ लोटला. एक दिवस ती बातमी त्या प्रदेशाच्या राजाच्या कानावर गेली. मग राजाने आपल्या सैनिकांना त्या ठिकाणी पाठवून अत्यंत काळजीपूर्वक त्या टेकडाचं उत्खनन सुरू केलं. तेथे जरासं खोलवर खणल्यावर आतमध्ये एक फारच सुंदर सिंहासन दृष्टीस पडलं. ते चांदीचं होतं. त्या सिंहासनावर अप्रतिम कोरीव काम केलेलं होतं. त्या सिंहासनाला एकूण सोळा पायऱ्या होत्या. पायऱ्यांवर चढून जाण्यासाठी दोन्ही बाजूंना कठडे सुद्धा होते. तसेच प्रत्येक पायरीच्या दोन्ही बाजूंना एक एक बाहुली होती आणि त्या सर्व बाहुल्या सोन्याच्या पत्राने मढवण्यात आलेल्या होत्या. तिथे राहणाऱ्या लोकांचं असं मत पडलं की हे बहुधा राजा विक्रमादित्याचं हरवलेलं सिंहासन असावं. त्या नगरीच्या राजाने जेव्हा हे सिंहासन पाहिलं तेव्हा त्याला असं वाटलं की आपल्याला जर योग्य पद्धतीने न्यायनिवाडा करायचा असेल तर आपण सुद्धा तो त्या सिंहासनावर बसूनच केला पाहिजे. म्हणूनच सिंहासनावर चढून बसण्यासाठी त्याच्या पहिल्या पायरीवर त्याने एक पाऊल ठेवताच पायरीच्या एका बाजूची बाहुली मोठ्या आवाजात बोलू लागली. ती म्हणाली, महाराज, या सिंहासनाच्या पायऱ्यांवर आम्ही एकूण बत्तीस बाहुल्या आहोत. हे सिंहासन साधंसुधं सिंहासन नाही. युधिष्ठिर आणि विक्रमादित्य यांच्यासारखे थोर राजे महाराजे या सिंहासनावर बसून न्यायनिवाड्याचं काम करीत असत. तेव्हा या सिंहासनावर बसण्याची इच्छा असणाऱ्या व्यक्तीच्या अंगी कोणकोणते गुणधर्म असावेत याची तुम्हाला कल्पना आहे का?
एक बाहुली अशा प्रकारे मानवी आवाजात आपल्याशी बोलते आहे हे पाहून तो राजा थक्कच झाला आणि त्याला काय बोलावं ते सुचेना. मी तुम्हाला एक गोष्ट सांगते असं ती बाहुली म्हणाली. मग जुन्या काळामध्ये या सिंहासनाच्या समोर जे काही अत्यंत गुंतागुंतीचे आणि किचकट असे खटले आले त्याविषयी तिने राजाला सांगायला सुरुवात केली. त्या खटल्यांचे कसे निकाल देण्यात आले हे देखील तिने त्याला सांगितलं. त्यानंतर त्या बाहुलीने राजाला विचारलं, महाराज, तुमच्या अंगी हे सर्व गुण आहेत का? तुम्हाला जर खरोखरच तसं वाटत असेल तर तुम्ही जा आणि त्या सिंहासनावर आरूढ व्हा. राजाने त्या बाहुलीचं बोलणं अगदी कान देऊन ऐकलं होतं. या सिंहासनावर चढून बसण्याची आपली खरोखरच पात्रता आहे की नाही याबद्दल तो मनातून साशंक होता. त्यामुळे तो त्या सिंहासनापासून दूर गेला. असाच काही काळ गेला. मग त्याने पुन्हा एकदा त्या सिंहासनावर बसण्याचा निर्णय घेतला. आता त्याने पायरीवर पाऊल ठेवताच पायरीच्या दुसऱ्या बाजूची बाहुली परत एकदा मानवी आवाजात बोलू लागली. तिने त्या राजाला आणखी एक कथा सांगितली. अशाच प्रकारे इतरही बाहुल्यांनी पुढे होऊन राजा विक्रमादित्याच्या काळात घडलेल्या खटल्यांविषयी आणि त्यावर विक्रमादित्याने दिलेल्या निर्णयाच्या अनेक कथा त्याला सांगितल्या. या सर्व कथा ऐकल्यानंतर आपली त्या सिंहासनावर बसण्याची खरोखरच पात्रता नाही असं त्या राजाला वाटू लागलं. राजा अचंबित होऊन तिथेच उभा होता. तेव्हा अचानक ते सिंहासन उडून आकाशात गेलं आणि बघता बघता नाहीच झालं. या बाहुल्यांनी त्या राजाला ज्या कथा सांगितल्या त्या कथांच्या संग्रहालाच सिंहासन बत्तीशी असं म्हणतात. सध्या म्हैसूरचे जे महाराज आहेत त्यांचं हे घराणं आजही म्हैसूरच्या महाराजांच्या खासगी संग्रहामध्ये दसऱ्याच्या उत्सवाच्या वेळी अशाच प्रकारचं पण आकाराने छोटं चांदीचं सिंहासन बघायला मिळतं. या सिंहासनाला सात पायऱ्या असून प्रत्येक पायरीच्या दोन्ही बाजूंना एक एक अशा एकूण चौदा बाहुल्या सुवर्णाच्या पत्र्याने मढवण्यात आलेल्या आहेत. या लोककथेमागे सत्य किती आणि असत्य किती याची आपल्याला कुणालाही कल्पना जरी नसली तरी देखील एक गोष्ट आपल्याला सर्वांनाच माहीत आहे आणि ती म्हणजे म्हैसूरच्या गादीवर आजपर्यंत जे कोणी राजे महाराजे होऊन गेले ते सर्व अत्यंत देवभक्त आणि श्रद्धाळू होते. आजही नवरात्रीचे नऊ दिवस म्हैसूर येथे उत्सव साजरा करण्यात येतो. यालाच विजयादशमीचा उत्सव असं म्हणतात आणि या कुळाचे महाराज त्यावेळी या सिंहासनावर बसतात. तर कशी वाटली माझी ही सिंहासनाची लोककथा? नक्कीच आवडली असेल अशी मी आशा करते. आवडली असेल तर लाईक करा, नसेल आवडली तर डिसलाईक करा. कशी का वाटली असेल पण तुमचं मत कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. The stories या माझ्या चॅनेलला अजूनपर्यंत तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर कृपा करून सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटूयात पुढच्या नवीन the stories मध्ये. धन्यवाद.